आजरा बसस्थानक बनले आहे खासगी वाहनांचा तळ. दुचाकी व चारचाकी गाड्या मोठ्या प्रमाणावर पार्किंग. खासगी वाहनांमुळे सामान्य प्रवासी त्रस्त.
आजरा बस स्थानक गेले काही दिवस विविध प्रश्नासंदर्भात चर्चेत असतं. आता येथील स्टँडवर खाजगी दुचाकी आणि चारचाकी गाड्या मोठ्या प्रमाणावर पार्किंग होत असल्याचं चित्र ठळक झालंय. या पार्श्वभूमीवर आजरा बस स्थानक हे एसटी बसेस पार्क करण्यासाठी की इतर खाजगी गाड्या पार्क करण्यासाठी असा प्रश्न उपस्थित होतोय. आजरा इथं अनंत संघर्षातून एसटी डेपो मंजूर झाला. त्यासाठी इथं नव्यानं बस स्थानक बांधण्यात आलं. त्यानंतरही येथील विविध समस्यांच्या अनुषंगानं इथला कारभार चर्चेत असतो. गेल्या उन्हाळी सुट्टीमध्ये आजरा एसटी स्थानकातील काही जागा रिक्षा चालकांनी रिक्षा थांबवण्याकरता मागितली होती. काही कालावधी करता इथं रिक्षा थांबतही होत्या, परंतु कालांतरानं रिक्षा चालकांना बाहेरचा रस्ता दाखवण्यात आला. एकीकडे रिक्षा चालकांना रिक्षा उभा करण्यासाठी जागा दिली नसताना दुसरीकडे इथं खाजगी वाहनांना मात्र प्रतिबंध होत नाही असा विचित्र विरोधाभास इथं दिसू लागलाय. सध्या या स्थानकात आलेल्या बसेसशिवाय इथं डाव्या आणि उजव्या बाजूला मोठ्या प्रमाणावर दुचाकी आणि चारचाकी वाहनं पार्क होत आहेत. पार्किंग केलेल्या वाहनांची संख्या पाहिली तर हे बस स्थानक सरकारी म्हणजे राज्य परिवहन बसेसचं तळ आहे की खाजगी वाहनांचा तळ असा प्रश्न निर्माण होण्यासारखी स्थिती आहे. याबाबत आजरा एसटी प्रशासनानं ठोस भूमिका घेत आजरा स्थानक मोकळं ठेवण्याची मागणी प्रवासी करतायत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.